आले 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 आले. सॉरी हा, आले आले आले. काय म्हणताय बोला, काय म्हणताय सांगा. होय ए सुजाता, तुझी माहिती छिन्नाला असन बघ. पोराचे अकाउंट आहे सुजाता म्हणून नावाचं, म्हणून त्याला म्हणले तुझी माहिती छिन्नाला असन. ताई लाईव्ह आलेल्या कधीच नाही रमाताई. <laughs> अहो मी काटा काढीत होते, काटा बघा. ते सकाळी नाही होय आपल्या काटा घुसला माझ्या हातामध्ये नाही का, आपल्या काट्याचा याचा वांग्याचा, तर वांग्याचा काटा काढीत होते. ओ जैसा तेरा प्यार वैसा स्टोरेज फुल. तेरी नवरा मारत आहे ताई. का मारते हो तुम्हाला पाहुणा? पाहुणं का मारत तो आमच्या ताईला? असं करू नका पाहुणं, मारू नका पाहुणं, समजलं का? नाही तर मग बघा मग. ताई माझी वरची कमेंट वाच प्लीज. निलेश दादा थांबा बघते हा. ताई फ्रेश होत असतील इतक्या धोत्यात. <laughs> कुठे गेल्या होत्या ताई? गेले होते. असू दे ताई, कर्म चांगले करावेत मरेपर्यंत. हो, ते आहे कर्म. होय. अजून वरती दिसा ना की निलेश भाऊ तुमची कमेंट. थांब, मला बघू द्या आता. नाही एवढी दिसायची निलेश भाऊ. जान्हवी कुठे गेली? जान्हवी गेली का पळून? ए, जान्हवी कुठे गेली? खरंच आज दिसत नाही जान्हवी. झालं का जेवण? झालं झालं झालं. हाय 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 हाय. काकू साईड काही बोलू नका, तुम्ही खूप लवकर इमोशनल होता, परत रडता. आपली लाईव्ह कॉमेडी पाहिजे. काकू हसत खूप मस्त दिसता. बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. बापरे बाप, काय खरं नाही आहे का? ला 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 ला. नांदन नांदन गाणं म्हणा आणि फाटक्या लुगड्याचं. अच्छा अच्छा, फाटक्या लुगड्यात नांदली. अच्छा अच्छा अच्छा, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई. आहे ना, तेच ना, आहे ना. थांबा आता, हे गाणं. ते काय माहिती येतंय का नाही मला, पण येतंय. नांदन नांदन हो तर माच नांदन, आहो नांदन नांदन हो तर माच नांदन, अन भीमाच्या संसारी जस टिपूर चांदन, अन भीमाच्या संसारी जस टिपूर चांदन, अन नांदन नांदन ओ तर माच नांदन, अन भीमाच्या संसारी जस टिपूर चांदन. जय भीम जय भीम. डान्स खूप छान करता. Thank you so much ताई. मला डान्सची काही हे नाही बरं का, डान्स बिन्स क्लास आपण लावलेला नाहीये. आजकालच्या म्हाताऱ्या बाया पण डान्स क्लास लावतात, खरंय का नाही? डान्स डान्स क्लास लावतात नाचायसाठी. आम्ही तसे क्लास बिलास लावित नाही डान्सचे. ते आमचं नॅचरल आहे, आमच्या अंगामध्ये कला आहे, कला. म्हणून आम्हाला डान्स बिन्स लावायची काही गरज नाही. पण आजकाल तर ला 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 ला. पांढरी साडी नेसून बुद्ध पूजेला बसावं. हो, हे खूप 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 छान गाणे. पांढरी साडी घालून बुद्ध पूजेला बसावं. लाईक करणार, लाईक नाहीत करीत आणि तुम्ही नुसतं म्हणतात गाणं म्हणा, गाणं म्हणा. त्याच्यामुळे मी गाणे म्हणत नाही. तुम्ही काय करा माहिती आहे का, लाईक करा मला, मग तर आम्ही तुम्हाला गाणं म्हणून दाखवणार. नाही हो, मला लय मोठं आहे. हम अपने लिए जीते. मायले पाय ठणकाले तो मम्मी. एक मिनिट हा. हम खून जिगर पीते. कहाँ से तू आया? दाजी. मुलानी भाऊ.
बरोबर बोलली. काय यश थोरात, तुझी माय रांड झाली काय? कधी झाली तुझी माय रांड? बघा भावना बहिण, यश थोरातची माय रांड झाली बघा, बुधवार पेठची रांड. मेरे काबू में जो आए, आके मुझे छेड़ जाए, उसे कहो कभी सामने तो आए. ओ बरोबर आहे दोनों. Okay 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 okay. काय राव तुम्ही धोत्राच्या फांद्यात. राजभोग आईस्क्रीम खाल्ली का भावना बरं तुम्ही? राजभोग आईस्क्रीम खूप छान लागते बरं का. तुला हा ड्रेस लय आवडला का ग? अगं शिकले, मला हे ड्रेस लय आवडताय. तू मला एवढं सांग आधी, कुठं खपली होतीस ग तू? हा काय कधी कधी येतील, कधी कधी येतच नाही, कधी कधी एक कमेंट टाकतील पळून जाती. शिकले काय ग शिकले तू अशी करायला लागली येड्यावानी? ते मुलानी भाऊ तुझे किती याद करीत होते. ते मुलानी भाऊ म्हणले शितलीची डिलिव्हरी झाली म्हणले. म्हणलं होय. आली आली शितली बघ, सगळेजण बघ तुला किती हे करतात. तू जर नाही आली तर सगळे विचारतात. ते निलेश भाऊ म्हणतात आली आली म्हणे शितली, आता राडा होणार म्हणे. अगं एक बुवा आलता, बुवा आलता, म्हातारा होता का? का नाही तर ना होता? वय शितले, तुझ्याकडे म्हातारे पण येतात का ग? मग तू म्हातारे फक्त जेवणच घेतीस का म्हातारे घेतीस? म्हातारे घेतीस का नाही? अगं मला हे विचारायचं होतं की तू गिराईक, तुझे गिराईक असं विचारायचं होतं. सॉरी हा शीतलबाई, सॉरी. म्हणजे मला हे म्हणायचं होतं, तू गिराईक फक्त म्हणजे येऊ दे, म्हणजे म्हातारेच येऊ देतीस का जवान, म्हणजे जवान असं असं. आता मला बोलता येणार आता.
मैंने तुझसे प्यार किया है. हो, 40-45 वयाचे पण येतात. अरे बापरे, होय शितले, खरी गोष्ट आहे काही? हो माय हो. पण शितले, त्यांना कसं म्हणजे त्यांना दम बिम नाही लागत का ग? गोळ्या खातात का काय? अहो ए शितले, सांग ना मग लाईव्हला काय झालंय आता? डबल कमेंट ऑफ झाल्यात भांडण म्हणून. सांगा बरं तुम्ही आता, तुम्हीच सांगा आता काय करावं आता सांगा. या कमेंटला पण काय व्हायलंय काय माहित, बार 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 बंद पडायला लागले. जाऊ दे, डबल येते चला. साथी मेरे.